ओम साईराम, सुप्रभात, सुमंगलम, गणपती बाप्पा मोरया. अगदी 2 दिवसाच्या प्रवासानंतर आपण तिसऱ्या दिवसाकडे जातोय. नेतिवली kalyanमधून पुढचा प्रवास दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी अर्थातच साफेगावच्या दिशेने होत आहे. तर आपण सगळ्यांनी या व्हिडिओ सोबत राहा. आपण आता दादांच्या आणि ताईच्या घरातून पुढे चाललेलो आहोत, तर सोबत राहा. ओम साईराम.
साईराम.
साईनाथ महाराज की
saibaba की जय.
लाड लाड करून मला नेला shirdiला साई.
पालखी प्रस्थान झाल्यानंतर आता आपण kalyanमधील हे सुप्रसिद्ध पत्रीपूल, त्या पत्रीपुलावर आहोत. ही आपली बाबांची पालखी आणि आपण पालखीला पुढे जाऊन देणार आहोत. आणि दुपारच्या आणि रात्रीच्या भोजनासाठी लागणारी जी भाजी आहे त्या भाजीच्या खरेदीसाठी आपण भाजी मार्केटला जाणार आहोत. तर चला आपण
हो रे, वेडा कुठला.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला साईनी.
राम, आपण आता भाजी मार्केटमध्ये थोडीफार खरेदी केली. जवळजवळ पुढच्या 4 दिवस भाजी पुरेल इतकी भाजीची खरेदी झाली. आता आपण चाललोय पुढे. पुढे गेल्यानंतर आपल्याला नाश्त्याचा पॉईंट भेटेल आणि त्या ठिकाणी आजचा नाश्ता सकाळचा आपण करणार आहोत. तर चलूया नाश्त्याच्या पॉईंटवर. थोडं पुढे आल्यानंतर परत एकदा पालखी पुढे जात आहे. हवा भरू का? हवा भरू का? आहे का टायरा पंक्चर? ओम साईराम.
बीकॉम आहे आणि आता ती सध्या इथं बिल्डिंगला कामाला आहे.
ओम साईराम. कसा सुरू आहे प्रवास?
एकदम सुखाचा प्रवास चालू आहे, आजपर्यंत तरी सुखाचा चालू आहे आणि सगळी एकदम व्यवस्थित दिंडी चाललेली आहे आपली.
ओम साईराम.
ओम साईराम.
आमच्या करळ आणि सावरकर गावातल्या साई भक्तांचा मान आहे. ओम साईराम. रामकृष्ण हरी मामा.
रामकृष्ण हरिमामा.
4 वर्षानंतर तुमच्याकडे पालखी येत आहे, बरोबर?
हा, हो
म्हणजे पालखी नाश्ता इथंच असतो, पण आता दारापुढे पालखी येणार आहे.
हो हो.
कसं वाटतंय?
आनंद वाटतो, आनंद.
आनंद वाटतंय. आपल्या पंढरीच्या वारीमध्ये तुम्ही जाता कधी?
जातो जातो, क्वचित गेलो होतो आमचा, मी पायी नाही गेलो, तसंच गेलो.
विठ्ठलाचं दर्शन केलं
विठ्ठलाचे दर्शन त्या दिवसाला दर्शन भेटेल का? <laughs> तसेच.
बरं, पण आता विठ्ठलाच्या रूपामध्ये आपले saibaba आपल्या दारापुढे असणार, दरवाजापुढे असणार, त्यांचं दर्शन आपण नक्की करा.
हो, येणार.
जय हरी.
जय हरी राम.
बरं, ओम साईराम. आपण आता नाश्त्याच्या पॉईंटवर आहोत. सुधीर भाऊ, आज काय नाश्त्यामध्ये?
नाश्त्यामध्ये आज मटकी मिसल आहे, एकदम झणझणीत केलेली आहे.
हा,
झणझणीत झालेलं. 4 वर्षाने मामांच्या अंगणात बसलेलो आहोत. आम्हाला आनंद झाला, पण मामाला पण आनंद झाला असेल, कारण 4 वर्षानंतर आम्ही इथं आलेलो आहोत या घरामध्ये. कारण पहिलं यायचं त्या जुन्या घरामध्ये बसायचो ना, त्याच्यामुळे आता आम्हाला आनंद भरपूर झालेला आहे.
पण या नाश्त्याच्या पॉईंट नंतर दुपारची जी वस्ती आहे तिथे देखील आपण 4 वर्षानंतर जाणार आहोत. गावाचं नाव आहे साफेगाव. आठवणी आहेत ना भरपूर?
हो, भरपूर आहेत, भरपूर भरपूर आहेत.
भरपूर आठवण आहेत.
काय सांगाल आठवणी?
खूप आठवण, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन आम्ही राहत होतो.
भरपूर खूप आम्ही जुन्या ठिकाणी आता परत त्या ठिकाणी आलो. मनापासून पूर्ण एकदम आनंद वाटतोय असं का ज्या ठिकाणी आमचं पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आलो.
म्हणजे 9 दिवसाच्या प्रवासामध्ये एक असा गाव की तुम्ही त्यांच्या घरामध्ये कुठेही झोपा, कुठेही बसा, त्या घरातला एकही माणूस आपल्या पदयात्रेनं कधी बोलला नाही, कधी त्रास दिलेला नाही. बरोबर?
भरपूर आम्हाला मनापासून आमचं स्वागत करतात. येऊन गेल्या गेल्या लगेच त्यांनी आतरून टाकलेलं असतं, चहा देणार, नाश्ता देणार, येऊन जेवायला पण आम्हाला देतात. आम्ही सांगतो नाही, तुम्ही आजचा दिवस आमच्या इथं महाप्रसाद घ्या, असे आम्ही त्यांना विनंती करतो.
मामा भाऊ इथे येते इथे.
हा, आणि हा आता हा गाव जास्त अंतरावर नाही, अगदी जवळ आहे.
भरपूर सोय, चहा पाणी नाही.
आपण नाश्ता करून पुढे जाणार आहोत. ओम साईराम.
ओम साईराम.
या पहिल्या ज्या 2 डिश आहेत त्या बाबांच्या पालखीमध्ये नैवेद्य म्हणून दिल्या जाते. आणि मग बाबांच्या पालखीमध्ये नैवेद्य पोहोचला की मग या बाजूनं आपल्या साई पदयात्रेंचा नाश्ता सुरू. ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम बोला.
ओम साईराम, ओम साईराम. साईराम, तुमच्या पदयात्रेचा कितवा वर्ष आहे?
हा माझा चौथा वर्ष आहे.
आणि 25 वर्ष आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. 25 वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे. खूप छान वाटते. काल ऑर्केस्ट्रा पण होता, खूप आम्ही एन्जॉय केला.
बरं, काही त्रास?
त्रास नाही काय होते थोडा थोडा, पण saibaba आपल्याला चालवतो.
ओम साईराम.
ओम साईराम.
चला साईराम बोलत राहा, साईराम बोलत राहा. ओम साईराम.
नाही नाही, दुसरा एक मध्ये चालू करा बा सोबत. डाव घे, दुसरा पाहिजे.
बरं, ज्या ठिकाणी आपण नाश्ता करतोय तो गाव आमणे गाव आहे. या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्हाला saibaba बघायला भेटतील. तर इथे आमच्या मातोश्री आहेत. बाल हट्ट असतो म्हाताऱ्या माणसाचा, तसा आमच्या माऊलींनी बाल हट्ट पकडलाय. तर आता काय हट्ट आहे तुम्हाला दाखवतो. हा आहे आमच्या माऊलीचा बाल हट्ट. आमचे जे बाळा आहेत ते नियमित या ठिकाणी दरवर्षी shirdiची भेट देतात. तर माऊलींनी असं हट्ट पकडलाय की आता इथून जाताना तुम्ही भाकरी सोबत घेऊनच जा. तर आता इथे त्यांनी भाकरी करायला सुरुवात केली. ही सेवा आहे आणि ती सेवा माणूस कशाही पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला या भागामध्ये जेवढी गावं लागतात ना, त्या सगळ्या गावांमध्ये आम्हाला अशीच चांगली चांगली माणसं भेटतात जी चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करतात.
गमछा पाव निकाब साव आतमध्ये पायमध्ये तो नाही मार.
साईराम, आपण आता साफे गावात आहोत आणि साफे गावामध्ये द्वापार युगाचे राजे भगवान श्रीकृष्ण यांच्या मूर्तीचं आपण पूजन करत आहोत. विलोभनीय मूर्ती सुंदर आपल्या श्रीकृष्णाची आहे. राधे कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे कृष्ण, ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम साईराम. आपल्या दररोज या प्रवासादरम्यान बाबांच्या पालखीजवळ अखंड साई सच्चरित्र पारायण वाचलं जातं. नियमितपणे वेगवेगळ्या साई भक्तांच्या माध्यमातून या ग्रंथाचं वाचन सुरू असतं आणि अखेर जेव्हा पालखी आपली shirdiमध्ये पोहोचते तेव्हा ग्रंथ पारायण समाप्ती आणि त्याचा विशेष विधी देखील केला जातो.
अक्षय रूपावतार सर्वै व्यापक तू सीताराम अनुसयात्री कुमारा बाबा सदा सस्वरूपा चिदानंदकन्दं व्यवस्थां भवस्तान संवादेतु.
ओम साईराम. आपण आता दुपारच्या प्रवासाला सुरुवात करतोय. साफेगाव सोडून थोडासा मी पुढे येऊन थांबलोय, कारण दिंडी मागून येणार आहे. मागे आपल्या सर्व पदयात्रींच्या पास चेक केल्या जातील. का केल्या जातील ही गोष्ट सांगतोय, तर पुढे आता मुंबई नाशिक हायवे आहे, बाबांच्या इतर पालख्या आपल्यासोबत जोडल्या जातील. कोणत्या पालखीचा साई भक्त आपल्यामध्ये चालतोय, आपला साई भक्त आपल्याला ओळखता यावा यासाठी हे गरजेचं असतं. आणि आपण नियमितपणे पदयात्रींच्या पासेस चेक करतो. तर साफेगावच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कमानीजवळ आज पास चेक केल्या जातील आणि मग जसं आपण पुढे जाऊ तसा त्या आपल्या प्रमुख हायवेवर आपल्या मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम असणार आहे. तर चलूया आपण आता थोडासा पुढे जाऊ. आज थंडी असेल की नसेल हे अजून सांगू शकत नाही, तर मागच्या 2 दिवसामध्ये तर बिलकुल आपल्याला थंडी जाणवली नाही. Kalyan मध्ये तर खूप गरमी होती आणि बेलापूरमध्ये तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या जवळचाच परिसर आहे, इतकी थंडी नसते त्या ठिकाणी. पण आज खातिवली हा थोडासा जंगल भाग आहे, मैदान परिसर आहे, गवताळ प्रदेश आहे, तर त्यामुळे त्या ठिकाणी थंडी असेल का हा प्रश्न आपल्या समोर नक्कीच आहे. चला आता कुठे जाऊ नका, पाहत राहा uran ते शिर्डी मानाच्या पालखीचा हा प्रवास तिसऱ्या दिवसाचा. चलूया साफेगाव ते खातिवली. आपल्या मागून बाबांचं निशान. बोला साईनाथ महाराज की.
ओम साईराम.
ओम साईराम.
महाराज की साईनाथ महाराज की
जय.
जय.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
वाजत गाजत आपला डीजे येतोय. राम, आता आपण आरतीच्या स्पॉटवर पोहोचणार आहोत. सध्या ही जागा बघून ठेवली आहे, फिक्स नाही आहे. बाकीचे लोक जे आहेत ते निर्णय घेतील. पण 5:30 वाजता आपल्याला आरतीच्या स्पॉटवर थांबायचा असतो. 6ला आरती सुरू होते. बाबांचं निशाण मागून आलंय, म्हणजे दिंडी जवळजवळ या ठिकाणी पोहोचली आहे. बघूया पुढे, बघत राहा. बरं, ओम साईराम. आपल्या या आता मुंबई नाशिक हायवेवर इतर बाबांच्या पालख्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. ही एक बाबांची पालखी आलेली आहे. बोला ओम साईराम.
म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. हे धाडलं बोलावून जणू साई नाही, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघालो. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठते दूराचे, कंठे शोभे माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, चालले बहुचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हर पळे मन झाले उन्मन, सुपणाचे झाले बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूत. डोला श्रीरंग डोला श्रीरंग आरती saibaba, जया मनी तैसा भाव दया तैसा अनुभव, गावी दया गण ऐसे तुझे माव तुझे माव. देवा तव चरण रज सेवा मागणे आता, देवा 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 आरती saibaba. निर्मळ तोय निज सुख, का जावे माधवाया, सांभाळ आपुले भाक आपुले भाक. योगीराज परब्रह्म श्री श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की गणपती बाप्पा.
कनेक्शन बरोबर केलंस का?
ओम साईराम ओम साईराम.
ओम साईराम. धन्यवाद.
ओम साईराम. दुपारती झाली आणि दुपारतीनंतर 4 ते 4.5 किलोमीटर अंतराचा एक प्रवास आहे खातिवली गावापर्यंत. तो प्रवास आता आपण रात्रीचा बघतोय. कशा पद्धतीनं प्रत्येक साईभक्त सफेद रंगाचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याच्या आतमध्ये आपल्याला चालताना पाहायला मिळतील. हा एक भव्य ताफा आपल्या मानाच्या पालखीचा आहे. आपण पालखी बघू शकतो आणि रिफ्लेक्टर सिग्नल बघा, गाड्यांना इशारा दिला जातो. हे रिफ्लेक्टर सिग्नल आहेत. आपल्या पालखीच्या पुढे एक आणखी एक पालखी आहे. ही कोण गावाची पालखी आहे, ती देखील आपल्याला क्रॉस करत पुढे चाललेली आहे. तर मग चला आता आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाऊ डायरेक्ट आणि तिथे आपण या व्हिडिओला समाप्त करू. पोहोचते पण अडचण कुठे, फक्त uran पोहोचली नाही तर मग पुण्यामध्ये, साताऱ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, बेंगलोरमध्ये आणि कुठेही. आणि म्हणून त्यांचा सन्मान होत असताना महाराष्ट्र शासनाकडून काम करताना त्यांना भारत सरकारकडून ब्रॉन्झ मेडल देखील त्यांना प्राप्त झालेला आहे त्यांच्या कार्याप्रती. असे आमच्या पालखीची सेवा करणारे अर्थातच हरेश्वर आमचे बाळा यांचा होणारा आज सन्मान या ठिकाणी केला जातो. मी विनंती करतोय हरेश्वर उर्फ बाळा यांचा होतो सन्मान. एकदा जोरदार टाळ्या बाळासाठी या ठिकाणी झाला पाहिजे. अतिशय प्रामाणिकपणे साई भक्ती करत साईंनी दिलेलं कार्य ही पालखी संपल्यानंतरही वर्षभर करणारा हा एकमेव साई भक्त. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या या कार्यासाठी. आणि तदनंतर पुढील सन्मान, पदयात्री येतात, पदयात्री खातात, पदयात्री झोपतात, पण आमच्या मंडळामध्ये अशी एक टीम आहे की ती कधी झोपत नाही. 24 तासातून फक्त 2 ते 3 तासाची झोप घेणारे आणि 25 वर्ष विनामूल्य जेवण कमी झाली आहे. पूर्वी ज्यावेळेस आपण काही वर्ष पाठीमागे गेलो तर जेवण बनवणारे 50 ते 60 होते, आज फक्त मोजके 18 जण आहेत. पण 18 जण देखील हे शिवधनुष्य अतिशय आनंदाने पेलतात, तक्रार कधी करत नाहीत. जे आहे ते आहे, ते स्वीकारतात. मी विनंती करतोय आमच्या साई सेवकांना की आपण आज या दिल्या जाणाऱ्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करावा. आमच्या पदयात्रींचा जर आवाज आपल्या इथे येत असेल तर सगळ्यांना एकदा जिथं आहे तिथून एकदा जोरदार टाळ्या आपल्या साई सेवकांसाठी वाजवायचा आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आणि तदनंतर आणखी एक सन्मान या ठिकाणी आपल्या इथं करतोय ते आमच्या मंडळाचं या वर्षीचं चाक आहे. ते कधी वस्तीवर असतात, कधी ते मार्केटमध्ये जातात, कधी ते विद्युत पुरवठा बघायला येतात. सगळ्या गोष्टी ऑलराऊंडर भूमिका. आणि त्यापैकी त्याचं एक जिथं जातं उदाहरण सांगतो. कालच्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी मंडळानं साईबाबांच्या गीतांची रात्र ऑर्केस्ट्रा आयोजित केलं. उभे उभे आहेत, मी विनंती करतोय. जगदीश कडू यांचा होणारा सन्मान. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येईल की आपणच पदाधिकारी आणि आपणच सन्मान का स्वीकारावा? पण शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलंय ते तलवारीच्या पाठीवर नव्हतं, ते कौतुकाच्या थापेवर होतं. जेव्हा जेव्हा चांगलं घडेल ना तेव्हा तेव्हा कौतुकाची थाप पडलीच पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमचे साई भक्त जगदीश कडू यांच्यासाठी. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आता राहिलेल्या सगळ्यांचा सन्मान हा फक्त शाब्दिक असेल, तर प्रत्येकाचा सन्मान करत बसलो तरी रात्र अपुरी पडेल. कोणी आमच्या बाबांची पालखी सजवतं, कोणी आरती करतं, कोणी भांडी घासतं, कोणी सामान करतं. एकमेका सहाय्य करू धरू अवघीची सुपंथ. ही दिंडी 25 वर्ष तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पुढे जात आहे. हा प्रवास असाच अनंतात राहू द्या. 25 नाही 50, 50 नाही 100 वर्ष पदाधिकारी येतील, padayatra बदलतील, परंतु saibaba येथे येत राहतील आणि shirdi नगरीमध्ये पोहोचत राहतील. हा प्रवास असाच सातत्याने घडत राहील. सगळ्यांचं मनापासून आपण एकदा जोरदार टाळ्यांनी आभार व्यक्त करू आणि हा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपवू. ओम साईराम. सगळ्यांना विनंती, आपण महाप्रसाद करावा.
ओम साईराम.
आपण पोहोचलोय आता तिसऱ्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी, बरोबर खातिवली गावामध्ये. हे भव्य पटांगण आहे. या पटांगणामध्ये मोकळ्या आकाशामध्ये चंद्राच्या साक्षीनं आज आपण रात्रीची थंडी अनुभवणार आहोत. मागील 2 दिवस आपल्याला अजिबात थंडी जाणवली नाही, पण इथे पोहोचल्यानंतर आज आपल्याला असं वाटतंय की गुलाबी थंडी, गारवा या ठिकाणी आहे. तर आज कडाक्याची थंडी या ठिकाणी असेल. तर मग साईराम, ज्या पद्धतीने आपण 2 दिवसाचा प्रवास पाहिला, 2 दिवसाच्या प्रवासाला यूट्यूब चॅनलवर आणायला आम्हाला उशीर झाला, काही टेक्निकल इश्यू होते. पण आता यानंतर सलग आपल्या व्हिडिओ दररोज येणार आहेत. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर गेलाय, दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बरोबर उद्या या ठिकाणी पडेल आणि तदनंतर मग आपण तिसरा चौथा, पाचवा या सलग व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर मग एकंदर 25व्या रौप्य महोत्सवाचा हा उत्सव जो आपण या ठिकाणी साकारत आहोत, ज्याचा आपण आनंद घेत आहोत, तो तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. पाहत रहा uran ते shirdi मानाची पहिली पालखी. तर मग पाहत रहा uran ते shirdi भव्य पालखी padayatra, मानाची, सन्मानाची, संस्कृतीची आपली नवसाला पावणारी पालखी. चला मग भेटूया उद्या सकाळपासून. तद्वर तुम्हा सगळ्यांना ओम साईराम, शुभरात्री.